हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी स्मिता. तर आजची सुरुवात झालेली आहे. दोन्ही पोरं गेलेत माझ्या शाळेमध्ये आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की माझी मुलं शाळेत गेल्यानंतरचं माझं रुटीन, मी कसं सगळं काम मॅनेज करते. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर आताच पोरं तर गेलेलेच आहेच ऑलरेडी शाळेमध्ये. आता मी करत आहे माझ्यासाठी चहा, कारण की ते गेल्याच्या नंतर मी आंघोळ वगैरे करून मग चहा वगैरे घेते, थोडंसं रिलॅक्स बसते, मग त्याच्यानंतर माझी डेलीची रुटीन चालू होतात. चला असं तर आता मी बघा चहा घेतला आहे, तुम्ही पण या चहा घेण्यासाठी. तर आता माझा चहा घेऊन झाला ना आणि मग आता मला काय झाडांना पाणी वगैरे काय पानं वगैरे खराब झाले काय सगळं बघते मी, कारण की त्यांना पण बघायलाच पाहिजे ना हो. तर आता मी काल गेलेले होते यात्रेमध्ये, श्री दत्त जयंतीनिमित्ताने इथं पाच दिवसाची यात्रा भरते, तर मी गेलेली. आणि हे बघा मी चप्पल आणलेले, ही लोह्याची लोखंडाची कढाई आणलेली आणि हे पर्स आणलेले, शंभर रुपयाला सेल होतं, तर मी तीन शंभर रुपयाचे पर्स आणलेले, एक एक शंभर रुपयाचा आणि तीन तीनशे रुपयाचे झाले. आणि हा जो लास्टवाला होता ना तो दोनशे रुपयाचा आहे. तर मी प्रेझेंट पॉकेट पण आणलेला आणि ते मेकअपसाठी ते गाद्या वगैरे लागतात, ते बांगडी हे सगळं घेऊन आलेले. आणि मला जे युनिक युनिक वाटत होतं ते काही गोष्टी मी घेऊन आले. आणि मला ना यात्रेमध्ये फिरायला खूप आवडतं आणि शॉपिंग करायला पण खूप आवडतं, कारण की तिथं कसं थोडं स्वस्त पण भेटतं आणि सेलमध्ये असतं ना, तर त्यामुळे अजून थोडंसं स्वस्त भेटतात. आणि ही बॅग पण आणलेली मी. तर चला असं तुम्हाला माझी यात्रा पण दाखवली. आता मी काय करणार आहे, हे सगळं भरून परत टोपलीमध्ये ठेवणार आहे आणि जला जेव्हा मला टाईम भेटेल ना तेव्हा मी त्यांना काय करणार आहे कबडमध्ये ठेवून देणार. आणि हा प्लस आहे पायपुसणी पण आणलेली. चला ती पायपुसणी मला शंभर रुपयाला भेटलेली, अंडाकार आकारमध्ये होती, अर्धा चंद्रकोर. तर चला असं तर आता आली मी किचनमध्ये. तर पोरांना सकाळी चपाती भाजी करून दिलेली, त्याचा आता सगळा पसारा होता, ते आता मी सगळं आवरून घेणार आहे. किचन ओटा पहिले पुसून घेणार आहे, त्याच्यानंतर मी मला दुपारचं जेवण बनवणार आहे. कारण की आता ते काय अजून ते एक असतं की डोक्याला टेन्शन, काय बनवावं काय बनवावं, त्याच्यातच माझे पंधरा वीस मिनिट निघून जातात. चला असं तर आता सगळं किचनमधलं आता ते टिफिन दिलेलं भरून त्यांना भाजी चपातीचं सगळं ते होतं, थोडं नाश्त्याचे वगैरे पण त्यांना दिलेलं खायला, ते पण भांडी होती तर ते पण आता सगळं धुवून घेणार आहे. भांडी तर घासणार नाही मी फक्त, कारण की त्यांचे आता ते शाळेतून येतात ना, मग दोन दोन वेळेस भांडी घासण्यापेक्षा मी सगळं भांडी एकदाच क घासून घेते. त्यांचे टिफिन आपले जे मी स्वयंपाक बनवणार आहे आता ते सकाळचे भांडी प्लस जेवणाचे भांडी ती सगळं मी एकदाच घासून घेणार आहे. आणि मध्ये मध्ये मला भांडी लागत असेल तर मी त्यातलेच धु घासून घेते आणि परत यूजमध्ये घेते, कारण की सारखं सारखं कोण घासत राहील ते डबल डबल काम करण्यापेक्षा मी काय करते, जे खरकटं असतं ना ते सगळं धुवून घेते आणि मग नंतर मग त्यांना बेसिंगमध्ये टाकून देते. मग ते कसं घासायला पण सोपे सोपे जातात ना, एकदम पटापट होऊन जातात. तर मी सगळं आता गॅस सगळी पुसून गेले आणि बे लादी वगैरे खालचं ओटा वगैरे सगळं पुसून घेतले नाही. बघा भांडी पण मी सगळे असं स्वच्छ धुवून घेणार आहे, त्याचं खरकटं वगैरे सगळं डस्टबिनमध्ये टाकणार आहे. आणि मी काय करते, बेसिंगजवळ ना एक छोटासा डस्टबिन ठेवते, तर त्याच्यामध्ये पॉलिथिन ठेवते आणि ते ओला कचरा वगैरे जो निघतो ना आपला खाण्याचं खरकटं बिरकटं ते सगळं त्याच्यात टाकते. त्यामुळे मला थोडंसं ते बरं पडतं, कारण की सगळं दहा वेळा बाहेरचा त्या कचरा टाकायला आणि आणि दुसरा सुका कचराचा डस्टबिन असतो ना त्याच्यातच एकत्र टाकलं तर ते डस्टबिन खराब होतं ना.
म्हणून बेसिंगजवळ मी एक ठेवते ना आपल्या भाज्यांचे वगैरे जे पॉलिथिन पिशव्या येतात ना, छोटासा डस्टबिन आहे ते मी त्याच्यामध्ये त्या पिशव्या ठेवते. मग ते पण मला ते एवढं घाण नाही होत, प-, पटकन पिशवी गाठ मारली, काढलं आणि डस्टबिनमध्ये टाकलं की होऊन जातं. चला असं सगळ्याची वेगवेगळी युनि टेक्निक असते. तर आता ब-, जे माझे, अं, भांड्याचे साबण होती ना ती पण संपली होती आणि लिक्विड पण होता तर ते पण संपला होता. तर मी आता भांड्याचे साबण मी बॉक्सवरून वरती ठेवलेला असतो, तर तिथून एक काढून घेणारे दोन साबण आणि ते थोडंसं पाणी घालून मी त्याला भिजत ठेवते, कारण की नवीन असले ना ती थोडी सुकी राहते तर त्याच्यातून काय साबण लागतच नाही. तर आता मी सगळं जे सकाळी घासलेले रात्रीचे घासलेली भांडी जी होती ना ती पण सगळं लावून घेणार आहे. आणि बघा मी साबण पण काढले, आता त्याला पाण्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून भिजत घालणार आहे, कारण की माझं बाकीचं काम होईपर्यंत ती मस्त मुरून जाईल, मग नंतर मस्त फेस होतो ना, तर भांडी घासायला पण बरं वाटतं. चला असं तर आता सगळी भांडी मी ठेवणार आहे बेसिंगमध्ये आणि परत मला आता स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे, काय बनवावं हे पण नाही सुचत आहे. तर ते तर सगळ्याच गृहिणींचा टेन्शन असतं की आपण काय बनवायचं म्हणून. तर सकाळी पोरांना मी दिलेली गवाराची भाजी आणि चपाती दिलेली. तर आता मी बोल विचार केला, पहिले ते विचार केला आता फक्त डाळ भातच बनवते, काय बनवू म्हणून तो विचार करत करत मग डाळ भिजत घालत घालत मग मी फ्रीज उघडला तर त्याच्यात मला वांगी दिसली. मग काय केलं फ्रीजमध्ये मग वांगी काढली आणि डाळीमध्ये टाकलं, टमॅटो टाकले, हिरव्या मिरच्या टाकून मस्त डाळ वांगं बनवणार आहे. आणि परत मी भात बनवणार होते, पण जाऊ दे मला भाकरी करते मग छान लागेल ना डाळ वांग्यासोबत. तर मी ते हे केलं, मग मी केलं आता बोलले तर भाकरीच करते. तर मी आता डाळ हे भाजी वगैरे मिरची वगैरे सगळं कुकरला शिजूपर्यंत मी भाकऱ्या पटकन घेणार आहे. आणि मग पोरांना ना बाजरीची भाकर एवढं खात नाही, कारण की ते इकडेच राहिले तर त्यांना तांदळाचीच भाकर आवडते, मग त्यांच्यासाठी ना तांदळाचीच भाकर करणार आहे मी. त्यांच्यासाठी दोन तीन तांदळाच्या भाकरी करेल आणि आमच्यासाठी चार पाच ज्वारी बाजरीच्या भाकरी करेल, कारण की बाजरीची भाकर खायला कंटाळाच करतात पोरं. मग त्या आणि छोट्याला पण बोलतो मम्मी मला पांढरी व्हाईटवाली भाकरी दे, मग मी ते खातात, मग पोरं जे खातात पोट भरून मग ते आपण द्यायलाच पाहिजे. आपण बळजबरी करणार मग ते खात नाही, मग त्यांचा मूड राहत नाही. त्यापेक्षा त्यांना जे आवडतं ना तेच दिलेलं बरं ना. तर मी त्यांच्यासाठी, मला तर एवढी जमत नाही तांदळाची भाकर, कारण की त्याचे प्रोसेस पण खूप आहे. त्याला गरम पाण्यात वाफवा, परत पीठ त्याचं आपण उकड काढा, मग नंतर भाकऱ्या करा, ते पण झाले तर बरं, नाही तर ते तुकडे पडतात. कारण आपल्या बाजरीचं भाकरीचं काय नाही, पीठ मळा आणि लगेच टाका, पटकन होतात. पण त्याचं तांदळाच्या भाकरीचं लईच प्रोसेस असतं, मग ते मला लईच हे वाटतं. पण मी पोरांसाठी आता रोज रोज कुणाला बोलणार की आम्हाला भाकरी द्यावं तुम्ही बनवलात काय, असं पण आवड चांगलं नाही वाटत. ते आपल्याला नाही नाही बोलत, पण आता खरेदी पण असं कधी पण माझा छोटा आहे ना तो एकदा जिद्दीवर येतो की मला पाहिजे, आणि मग माझ्याकडे कधी पीठ नसतं येतं, तर माझं पण तांदळाचं आता पीठ संपलं. हे बघा अशा प्रकारे तांदळाच्या भाकरीचं प्रोसेस असतं. आणि हे आपल्याला काही जमत नाही, आपण काही कधी केलेले नसतात, कारण की आपल्या गावाकडे ज्वारी आणि बाजरीच असते आणि इथं सगळे लोकं तांदळाचीच भाकरी खातात आणि चपात्या, त्यांना ज्वारी बाजरी हा विषयच माहिती नाही.
कोण खातं आवडीनं, जे जसं आपण तांदळाच्या खातो तसं त्या ज्वारी बाजरीचे खातात. त्यांना ज्वारी बाजरीच्या भाकऱ्या येत नाही ना, आपल्याला तांदळाच्या येत नाही, असं आहे इकडं. तर मी कधी मी काय बनवले ना तर मी त्यांना देते आपली बाजरीची वगैरे भाकर कधी बनवले तर, आणि ते पण कधी तांदळाचे बनवले तर पोरांना देतात, असं काही नाही. चला असो, तर आता मी मस्त पीठ काढलं आहे उकडून, प उकड काढलेले आहे, पण एवढी मला जमत नाही, थोडंफार तुटतात, कधी फाटतात, ते कधी थापून करते, कधी बे लाटून करते. ते कसं त्यांना कसं प्रॅक्टिस आहे ना ते करतात, आपल्याला एवढं काही प्रोसेस जमत नाही त्याचा. बाजरीच्या भाकऱ्या तर मी कसं बोलेल तशा करून घेईल. तर हे बघा मी आता मस्तपैकी आता आपल्या बाजरीच्या भाकरी काय मस्त पीठ मळला की ठबा दबा टाकायच्या, पण त्याला नाही हो, त्याला लईच प्रोसेस होतं, मला काय ते जमतच नाही, पण पोरांसाठी करते मी. चला असो, तर आता भाकरीच्या करून घेणार आहे आणि भाजीला पण मस्तपैकी फोडणी देऊन घेणार आहे. आणि पोरं लहानपणापासून इकडंच राहिलेत ना, त्यांना सगळी इकडची सवय लागली. गावाकडचं काय आम्ही जातो आणि चार पाच दिवस राहून इकडे येतो, मग त्यांना तिकडचं काही माहितीच नसतं. सगळं आहे तर इथलंच त्यांना वाटतं आपलं घर हेच आहे आणि आपण इथलेच आहेत आणि तिकडं कुठं आपण गावाला फिरायला चाललो असं वाटतं. पण त्यांना काय माहिती आपली जन्मभूमी तिथली आहे म्हणून. चला जेव्हा मोठे होतील तेव्हा समजेल त्यांना की आपण इथले नाही, आपण तिकडचे आहोत. आता जेव्हा बदली होईल तेव्हा गावाकडे जाऊ, तेव्हा त्यांना कळेल की आपण इथलेच आहोत. पण त्यांना कशी आता लहानपणापासून इकडेच राहिले ना, मग कोकणाची सगळं सवय लागून गेलेली आहे त्यांना. तर मी आता सगळ्या बाजरीच्या भाकऱ्या करून गेल्या आणि हे बघा आता तांदळाच्या भाकरीचा जसं चालू आहे. आणि ज्यांना मी पिठाला मळायले मळायले तो नुसतं चिकट चिकटच होत चाललंय, नुसतं हाताला चिकटायले तो. बोलले आता एक कशी बशी टाकली मी, आता ही बघा दुसरी, त्याला पण मी लाटणीनं घेतलंय, पण काय मला एवढं जमतच नव्हतं, ते फाटतच होती आणि टाकायला गेले की ते लंबतच नव्हतं, अशी मोठी होतच नव्हती भाकरी, हाताने थापत होते ना मी, तर हाताने मोठीच होत नव्हती, किती वेळ थापावं म्हणलं. मग चला बोले लाटणीनंच लाटते, मग बरं लाटणीनं बरी बरी झाली ती, पण झाली तशी बशी मी केली, पण पोरांना पण खूप आवडली. मग त्यांनी पण मन भरून खाल्लं आणि मी पण त्या त्यातली एक भाकरी खाल्ली. तीनच भाकऱ्या केल्या होत्या, दोघांना एक एक दिली. आणि हे बघा कशी मस्त अशी फुलायला लागली ना, आणि एकदम अशी मऊ सुतला ते एकदम रुमाला सारखी भाकरी होती त्याची बरं का. आणि खायला असं आवडीनं खाण्यासाठी बरं आहे. त्यांनी काय पोट भरतं का हो तांदळाची भाकरीनं, आपण भात खाल्लं काय आणि भाकरी खाल्ली काय एकच आहे. पण त्या लोकांचं खाद्यच ते आता इथं तेच पिकतं, ते लोक पण तेच खाणार ना. आपल्याकडं जसं जसं पिकतं तसं आपण खातो. तर आता याच्या बघा पूर्ण भाकरी करून घेणार आहे ना, आता भाजीला पण फोडणी देऊन घेणार आहे. भाजीला काय मी तर सगळं आधीच त्या शिजवून घेतलं होतं, फक्त मसाला आणि अद्रक काय लसणाचा आणि जिरा मोहरीचाच फोडणी द्यायची होती, तर तेवढं त्याला केलं आणि खाऊ मस्तपैकी एन्जॉय केली मी पण भाकरी, जेव्हा तांदळाची भाकरी आणि पोरांनी पण मस्त एन्जॉय केलं. चला असो, तर आता बघूया दुसरे कामं. तर आता कपडे होते सुकवायचे धुवून तर मी आधी मशीनलाच टाकले होते आणि थोडंसं माझ्या की बाल्कनीमध्ये ना थोडीशी एक मांडणी बनवलेली कडप्प्यामध्ये आणि त्याच्यात थोडासा पसारा होता तर ते पण आवरून घेतलं. तर कपडे पण होते बरेच असे माझे घडी करून ठेवायचे, ते पण मला आज घडी करून ठेवायचे होते, कारण की सुकवले सुकवायला जागा करायसाठी मी दुसरे कपडे ते कपडे काढले होते आणि इथं काय माझे कपडे ना सुकतच नव्हते आणि मध्ये मध्ये पोरं सुकवत होते ना तर रागामध्ये त्यांना मी तरी बोलत होते. तर असं तर आता हे बघा कपडे पण सुकायला घेतलेले आणि हाताने धुतले होते आणि मशीनला ड्राय करायला टाकले, कारण की माझ्या बाल्कनीतनं ऊनच येत नाही. मग थोडंसं ड्राय करून घेतलं ना की मग बरं सुकतात ते पटकन, नाहीतर तो सुकतच नाही असं पाणी आणि पूर्ण बाल्कनीत पाणी पण गळतं ना, मग त्यामुळे मी काय करते मशीनला सुकवून घेते. आता असं चला आता बेडशीट वगैरे सगळं आवरून घेतलं, सगळं क बेडशीटवर कपडे वगैरे होते ते पण घडी करून ठेवले आणि बेडशीट पण मस्तपैकी टाकून घेणार आहे चांगली अशी. थोडंसं बेडशीट पण आवरलं बेडवरचं तर ते पण चांगलं वाटतं ना. आता ते झालं, बेडशीट वगैरे आवरून घेतलं. आता संध्याकाळचा टाईम झालं होतं तर आता मी काय करणार आहे, दूध गरम करायला ठेवणार आहे आणि छोट्याला पण माझ्या ट्युशनला सोडून आले आणि त्याला येईपर्यंत दूध वगैरे गरम करून थंड करून ठेवेल आणि त्याला मग आल्यावर ना मी दूध प्यायला देईल. आणि मग पोरांचं काहीतरी असतं ना, मम्मी हे खायला बनवते खायला बनव, त्यांचं चालूच राहतं. मग पोरांना आपण नाही पण नाही बोलू शकत, त्यांना नाराज नाही करू शकत. आणि बाहेरचं खायला घालण्यापेक्षा घरी काय आपल्याला जसं येईल तसं बनवून दिलेलं पण बरं असतं ना. आज त्यांना खायचं होतं मंचुरियन, मग मी त्यांच्यासाठी मंचुरियन बनवलं आणि छान बनवले हो, छान पण झालेले. तर हे माझ्याकडे ऑलरेडीचं पत्तागोबी होताच, मग मी बोलले चला बनवूनच घेते म्हणून. मग काय केलं, पटकन पत्तागोबी घिसून काढले आणि लई टाईम पण नाही लागत, पंधरा वीस मिनिटात होऊन जातात. थोडंसं सोया सॉस टाकलं, अद्रक लसूणची पेस्ट टाकली, थोडीशी लाल मिरची, हळद पावडर आणि थो एक चम कप आपलं कॉर्नफ्लॉवर मक्याचा पीठ आणि आणि दोन कप मैद्याचं पीठ टाकलं आणि झालं, त्याला काय प्रोसेस नाही. आणि थोडंसं कलर येण्यासाठी फूड कलर टाकलं होतं आणि मस्तपैकी कमी गॅसवर मस्त कुरकुरीत असे तळून घेतले पोरांनी पण मस्त एन्जॉय केला. आणि मी आता संध्याकाळी काय बनवा म्हणून मी खिचडीच टाकून दिलेली. तर बघा आमची.